नमस्कार, स्वागत है आपका S R T V news network में। मैं हूं आपके साथ शालिनी। आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात। सत्ता के।
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सर्व सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्व सन्माननीय पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जय भवानी,
जय शिवाजी. विजय असो. विजय असो. जय शिवाजी.
सतीश भाऊची फोन आले.
हो, ठीक आहे. यावेळी आपल्यासोबत आहे हरिभाऊ बनाईत. आपण प्रभाग क्रमांक चोवीस शिवसेना उद्धव गटतर्फ गटतर्फे आपण येथील उमेदवार आहात.
बाळासाहेब गट
भाऊ, आता आपलं हे निवडणूक शेवटच्या टप्प्यावर आलेले आहे म्हटलं, आपण जे विकासाचे विजन घेऊन जे जनतेच्या पुढे चाललेले आहे म्हटलं, कशा प्रकारचा आपला विकास आहे आणि काय तुम्ही लोकांना हमी देणार, कशा प्रकारचे विकास करणार, त्याबद्दल सांगा.
पूर्व नागपूर प्रभाग क्रमांक चोवीस इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचे चारही उमेदवार आहे. हरिभाऊ संपतराव बानाईत, राजकुमार साहू, पल्लवीजी सोनवाने, पौर्णिमाजी रात्रे हे चारही उमेदवार उद्धव गटातून लढून राहिले आणि ते चारही उमेदवाराचे एवढा चांगला प्रचार चालू आहे का प्रभाग क्रमांक चोवीसची जनताने माझ्याकडे पाहून, माझ्या विकासाकडे पाहून आणि जे मी काम केलेले आहे जनतेसाठी, तिथले गटर लाईनचे काम आहे, रोडचे काम आहे, दवाखान्याचे काम आहे, पोलीस स्टेशनचे काम आहे आणि त्यांना लुकबुक जे स सुविधा लागते, त्यांच्याकडे कधी मयत झाली किंवा कोणत्या गोरगरिबाचे लग्न राहिले त्यावेळेस मी त्या प्रभागामध्ये तन मन धनाने मी त्यांच्या पाठीशी उभा राहतो. तीनशे पासष्ट दिवस चोवीस घंटे मी त्यांची सेवा करत राहतो. गेल्या दोन हजार सतरामध्ये माझी मिसेस लढलेली होती तर पुऱ्या शहरामध्ये <clears throat> दोन हजार सतरामध्ये ओबीसी गटातून लढलेली होती, त्यावेळेस साडेसात हजार होतं तिथल्या जनतेनं दिले. मी पण नशिबाना मला पण ओबीसीची तिकीट मिळाली. आज पूर्ण प्रभागामध्ये अशी स्थिती आहे का यावेळेस जिथं तिथे हरिभाऊचा नारा आहे, पण माझ्या नारा हरी जर जरूर असेल, पण माझ्यासोबत जे उमेदवार लढून राहिले तीनाच्या तीनही आणि मला पकडून चार, ह्या चारही उमेदवाराला बहुमताने विजयकरण माझ्या प्रभागच्या जनतेच्या माझ्यावर विश्वास आहे, त्यांचा विश्वास माझ्यावर आहे आणि माझा विश्वास त्यांच्यावर आहे. मी त्यांच्या सुखादुखामध्ये तीनशे पासष्ट दिवस उभा राहतो.
आणि मी खरंच त्या जनतेचा मी आभार क मानेन, काऊन का त्यांनी जो प्रतिसाद दिलेला आहे म्हणजे पूर्ण शहरामध्ये चर्चा आहे प्रभाग क्रमांक चोवीसची का खरंच उमेदवारी ज्यांना दिलेली आहे ते गरीब उमेदवार आहे, पण त्यांचे नेटवर्क पूर्ण जमिनीवर आहे आणि जमिनीवर तर काम करत आहे. म्हणून सनी यावेळेस प्रभाग क्रमांकच्या जो चोवीसच्या जनतेनं पूर्ण बहुमताने चारेच्या चारही मशाल यांना निवडून देईन. आणि माझ्या जो सामने उमेदवार आहे, माझे मित्र आहे, खूप चांगले मित्र आहे, ते गलतीनं माझ्या चक्करमध्ये फसले, ते बिचारे लढणार नव्हते पण अचानक ते लढून राहिले, त्यांना बी माझे अभिनंदन आहे. एक मित्र असल्यामुळे कसं आमने सामने दोन पैलवान सामने आलेले आहे, एक पैलवान चीत होईन आणि एक पैलवान विजय होईन, आहे ना.
हे आपल्या जे पदयात्रा आहे आणि आपली जी रॅली आहे त्याला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे, प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. जनसमर्थन आणि जनाशीर्वाद आपल्या पाठीशी आहे असं आम्हाला वाटतं. तर त्यावर आपण काय भाष्य करणार आणि येथील जे जनता आहे त्यांना आपलं काय एक आव्हान राहणार, काय निवेदन करणार तुम्ही?
माझ्या प्रभागाच्या जनतेचे एकच विषय आहे का जीवनभर हरिभाऊनं तीस वर्षे ज्या पक्षासाठी काम दिले, काम केलं, त्या पक्षानं आमच्या प्रभागामध्ये पूर्ण विधानसभामध्ये, आज माझ्या प्रभागा विधानसभामध्ये सहा प्रभाग आहे, सहाही प्रभागामध्ये माझे काम आहे, पण सगळ्यात मोठी ताकद माझ्या प्रभागात आहे, प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये. म्हणजे त्यांना जे पण काम करायचे राहिले, चाहे कोणत्याही पद्धतीचे काम हो, त्यांच्या घरी जर झगडे पण झाले तर ते माझ्या घरी येते. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर ते पी I साहेब बी म्हणते की जर तुमचे झगडे सोडवायचे आहे तर एकच व्यक्ती आहे, तो हरिभाऊ बानाईत, त्यांच्याकडे पूर्ण परिवाराला घेऊन जा, ते तुमचे न्याय देईन. जसे बाळासाहेबांनी अस्सी पर्सेंट समाजसेवा, वीस पर्सेंट राजकारण केले, त्याच मी त्यांच्या धोरणवरता काम करत आहो. आणि उद्धव साहेबांना जे करोना काळामध्ये काम केलं त्यांच्या वाटचालीला घेऊन सानी मी करोनामध्ये याने एवढं मला व्यापारी लोकांनी मदत केले का मी तेरा ते चौदा टन इथल्या गरीब जनतेला मदत केली. म्हणून सानी ते पाहून राहिले का खरंच हा व्यक्तिमत्व तन मन धनाने आम्हाला मदत करते. त्याच्यासाठी पूर्ण जनताने म्हणजे घरोघरी जान माझ्या प्रभागाच्या जनतेपाशी तर ते एकच नारा आहे, आज ह्या वेळेस चाहे काही बी होऊन जाय, चाहे किती बी भलाढ्य येऊ, किती बी पैसेवाले येऊ, किती बी दारूवाले दे, पण आम्ही पैसा बी घेऊन पण होट हरिभाऊला देऊन हरिभाऊच्या सोबत जे उमेदवार आहे त्यांना पण आम्ही चारच्या चारही होटं देऊन आणि त्यांना आम्ही निवडून आणू, हेच आजच्या जनतेनं निश्चित केलेलं आहे. आणि हंड्रेड पर्सेंट दोन हजार सव्वीस मध्ये सोळा तारखेला असा गुलाल उतरेन का पूर्ण भगवा में प्रभाग क्रमांक चोवीस पुरा भगवा में होईन आणि चारोच्या चारही उमेदवार निवडून येईन, हे मी हमखास हमी घेतो. आणि माझ्यासोबत जेवढं होईन त्या पद्धतीनं मी काम करेन आणि जिंकून जाईन. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सर्व सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्व सन्माननीय पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जय भवानी.
जय शिवाजी, विजय असो, विजय असो, जय शिवाजी.
सतीश भाऊची फोन आले.
हो.